गुड मॉर्निंग सगळ्यांना. अगं माझी मेहंदी लागली काय तोंडाला माझ्या? बघा, मी रात्री मेहंदी काढली, अजून काय पुसली नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. तर आता वाजलेत पहाटेच्या 4. माही उठली, माहीला जायचे डान्सला. बघा 4 वाजताच उठली माही आता. चला आता मी पण आवरते, कपड्यांच्या घड्या घालते. बघा घड्याळात किती वाजल्यात बघा, 4 वाजले ते. उलट नाही दिसत असं घड्याळ. आता कपड्यांच्या बिपड्यांच्या घड्या घालते, झाडू मारते फटाफट फटाफट, आहे का ना. चला आता.
तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता बघा सकाळच्या वाजल्या होत्या 4, 4:30 वाजल्या होत्या. म्हणजे आम्ही उठलो होतो, परत थोडा वेळ बसलो, तोपर्यंत 4:30 वाजल्या होत्या आणि आम्ही बरोबर 4:30 वाजता उठलो. म्हणजे माहीनं मला 4लाच उठवलं होतं तसं तर. माही म्हणली मम्मी उठ, कारण की तिला म्हणजे असं काय असलं का नाही तिला बरोबर टायमिंगला जाग येते माहीला. तर आता तिच्या पण कपड्यांच्या घड्या घातल्या, माझ्या पण कपड्यांच्या घड्या घातल्या. ह्यांनी उठून पाणी तापवायला गेलं होतं आणि मग त्यांनी पाणी ठेवलं तोपर्यंत, कारण की सकाळी एवढी गडबड होती का पोळ्या करायच्या, हे करायचं. आणि माझा आजचा दिवसभराचं रुटीन मी तुम्हाला दाखवते बघा, तुम्ही नक्की बघा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला जरूर म्हणजे विसरू नका, कारण की तुमच्या सपोर्टची गरज आहे मला सध्या तरी. तर तुम्ही बघू शकताय आता मी हातरुणाच्या म्हणजे सगळ्या कपड्यांच्या घड्या घातल्या आणि असं कपड्यांवरनं बाजूला जाताना म्हणजे असं येताना पण सगळं चुरगळते आणि जाताना पण सगळं चुरगळते, म्हणजे हातरूनच राहत नाही माझ्या खाली कसलंच. तर तुम्ही समजू शकताय की मी पायाखाली काहीच घेऊ शकत नाही असं थंडीच्या दिवसात पण मला सरकताच येत नाही. असं सरकाय गेलं की तुम्ही बघितलं सगळी कपडे गोळा होत्यात, खालची पण आणि अंगातली पण, त्यामुळे मला सरकायलाच येत नाही.
तर बघा माहीची आंघोळ झाली, मेकअप झाला, बसली इकडं मेकअप करून.
तर बघा आता
बघा कशी मेकअप करून, आमचं काय सुद्धा नाही अजून. आमचं आताशी तिचंच मेकअप बिकअप आंघोळ ही तिचं आवरलं सगळं, घरातलं आवरलं. आणि म्हणलं आता तिला थोडं पोहे करून द्यावं, पोहे करून देते. अजून कुणीसुद्धा उठलं नाही आमच्या इथं, कुणीसुद्धा उठलं नाही अजून, आहे का नाही. थंडीमुळे मी जाई नाही बाहेर, कोण उठलं नाही अजून, माहीन मीच उठलोय. चला मस्त असं माईला पोहे करून देते. बघा माई बाळा आमचं खायला लागलं पोहे. बाहेर बघा अंधार गुडूप आहे अजून, अंधार आहे अजून बाहेर सगळा. पोहे झालं खाऊन आता.
तर बघा माहीला आता मी मेकअप करायला लागले माहीचा, कारण की आता वाजलेले होते 5. 5 वाजता माहीचा मेकअप केला. माहीला बरोबर 7 वाजता तर जायचं होतं म्हणून लवकर उठले होते मी, कारण की माझा पोळ्याचा स्वयंपाक आणि तिचा राडा म्हणून मग तिला पण 7ला जायचं होतं. म्हणलं चला आपलं पण होईल पटकन. आणि मी आहे ना डोक्याला मेहंदीच लावली नव्हती म्हणून मी मेहंदी लावली सकाळ सकाळ डोक्याला. माही आंघोळ करून येऊस तर मी मेहंदी लावली, म्हणलं परत मग निवांत तिला हे करायला येईल. आणि कारण की मला पण काल म्हणजे भोगी होती ना त्या दिवशी दिवसभर माझं पण काम गेलं घरातलं, हे कर ते कर ते कर ते कर. माहीची पप्पी पण घेतली मी इथं, कारण की माझी टिकली लावली होती तिनं त्यामुळं. आणि सगळा मेकअप झाला माहीचा. तर माही बाळ खाऊन मेकअप करून सगळं करून पप्पाबरोबर गेलं होतं शाळेमध्ये, कारण की महर्षी काकांची जयंती होती. त्यामुळं 14-15 जानेवारीला म्हणजे सक्रातीच्या दिवशीच तर माही गेली होती. आणि मग माझं सगळे आंघोळी करून कपडे बिपडे धुवून विणीही घालून मस्तपैकी मी तयार झाले होते. आता मला करायचा होता स्वयंपाक पुरणपोळीचा, कारण की माझं सगळं काम लवकर आवरलं होतं सकाळी आणि त्यामुळं तर आता माझी डाळही शिजली होती. आणि आता मी पुरण वाटते. तर बघू शकताय तुम्ही आता माझा पुरणपोळीचा स्वयंपाक. तर इथं करते मी आमटी. तर इथं करते आमटी मी पहिल्यांदा, कारण की पुरण वाटून झाल्यावर नंतर म्हणलं पहिल्यांदा आमटी करून घ्यावं. पीठ पण मळून घेतलं होतं मी. व्हिडिओमध्ये एवढी स्पेसच राहिली नव्हती का पुढचा व्हिडिओ काढायला. मी व्हिडिओ म्हणजे पाठीमागचे जे व्हिडिओ आहेत ना ते डिलीट करू करू डिलीट करू करू असं म्हणजे ही करत होते. आणि पाठीमागचा दरवाजा उघडलाच नव्हता, कारण की सकाळ सकाळी एवढी थंडी वाजत होती ना, त्यामुळं मी पाठीमागचा दरवाजा उघडलाच नव्हता. आता आमटी म्हणजे पुरण वाटून घेतल्याच्या नंतर मी लसूण कोथिंबीर ही सगळं बारीक पण केलं होतं आणि त्याच्यामुळं मला पटकन काम करता आलं. मग म्हणलं चला पहिल्यांदा आमटी करून घ्यावी. आणि इकडं तोपर्यंत गुळवणी पण माझं झालं होतं, पुरण वाटूस तर गुळवणी पण तयार झालं, सगळं भात पण तयार झाला. एकीकडं भात एकीकडं गुळवणी आणि पुरण वाटाय आले, भात पण शिजला, सगळंच झालं ओकेमध्ये <clears throat> लगेचच. कारण की वेळ लागतो तसा, पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे तसं. आणि ह्या वाटीत मी थोडीशी डाळ घेतली होती वाटून ठेवायला. आता मी तेल टाकते ह्याच्यात. आता तेल टाकते ह्याच्यात आणि तेल टाकून परत जिरी मोहरी टाकायची, तडतोड द्यायची थोडीशी आणि लगेचच फोडणी द्यायची आमटीला पण. तर
बघा माहीबाईचा मेकअप कसा झाला मेकअप सांगा नक्कीच. टिकली बघा माझ्यावाली लावली हो का माहीनं, कशी दिसते माझ्यावाली टिकली लावून, छान झालाय मेकअप.
तर इथं बघू शकताय पातेल्यात तेल गरम करूस तर तुम्हाला मी माहीचा मेकअप दाखवला, कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर लांबून काय दिसत नव्हतं म्हणून म्हणलं चला जवळच घ्यावं कॅमेरा आणि जवळच हे केलं. तर बघू शकताय आमटीचं आता सगळं ही फोडणी तयार झाली. आता आमटी पण तयार झाली सगळी मस्तपैकी. थोडं थोडं म्हणजे हे करून दाखवते तुम्हाला. तर आता वाजले होते असं सकाळच्या 11 वाजल्या होत्या आणि बघा माही आली होती शाळेतनं
माही डान्स करून आली या आणि लगेच बसल्या थकल्याच बघा, हाय ना.
बघा थकल्या म्हणतोय, असं करतोय लगेच. हो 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 हो, थकली ना बाळा, थकली का? मुंडकं हलव की जरा थोडं. अगं माझी पिलुडी. आणि हखी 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 हख कसं वाकडं लावतात मला.
खाऊ नको म्हणलं तर खाती या. हो.
बघा माझ्या पोळ्या चालल्या त्या, एक दोन पोळ्या झाल्यात माझ्या, तिसरी पोळी लाटते.
किती का?
तर बघू शकताय माझी पुरणपोळी आणि माझ्या प्रत्येक पोळ्या फुगत आहेत बरं का, कारण की मला आवडतं स्वयंपाक करायला. पण असं पोळ्या जर फुगल्या तर मग मला आणखीनच स्वयंपाक करायला आवडतं, कारण की स्वयंपाकामध्ये काय मेन भाकरी पण फुगायला पाहिजे, पोळ्या पण फुगायला पाहिजे छान अशा, मला आवडतं ते. माझ्या कधी कधी म्हणजे नाही बरं का फुगत भाकरी, पण पोळ्या 100% फुगतात माझ्या दरच ह्याला. कधी कधी म्हणजे पिठातही असलं तर मग होतो थोडंही, पण पोळ्या माझ्या फुगत असतात ते मला लय आवडतात अशा पोळ्या फुगल्या की टम्म पोळी फुगलेली. आणि इथं बघा माहीचं पप्पांचं काय चाललंय, मला काय करून देतात ते, कांदा चिरून देतात ती. आणि त्यांना म्हणलं कांदा चिरा, तर ती डोळ्याला पाणी येत होतं त्यांच्या. ती म्हणतात लय अवघड आहे बाबा ही, भज्यासाठी कांदा चिरायचा होता. ती म्हणतात लय अवघड आहे बाबा, भजे खायचं का नाही खायचं काय माहिती, असं त्यांना म्हणजे एवढं प्रश्न पडतात त्यांना.
नमस्कार, आता मी आणि माही तयार झालोय. आणि कोण आलंय का ग? बघा आमची माही पण मेकअप केली, साडी काढली माहीनं आता आणि मेकअप केलाय माहीनं. तर बघा कशी दिसती. आणि मी अशा बांगड्या घातल्या, चुडं पाटल्या बांगड्या मेहंदी एकाच हाताला काढली, पण मीच काढली स्वतः हो का.
मी
आणि ही पण माहीला मीच काढलेली मेहंदी,
बांगड्या.
मी ह्या हातावर नाही काढली. आणि ही मला मागणं माहीनं काढली आहे का नाही. इकडून लय राख या लागली म्हणून दरवाजा लावलाय. आम्ही तिघं बघा.
धर. गोड बोल बर का अशी. धर ग बाई. हां, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हो. हां.
आता तुम्हाला मी
तसा.
तिळगुळ घ्या आणि किरकिर बंद करा. झालं का?
धर.
पाया पडू द्या.
मला चाल इकडे.
थांब की.
का व्यवसाय ते?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गजरा गजरा पायावरच गेला की.
गाजरा पडला की.
झालं.
झालं. ताटच फुटलं की भज्यानं गरम.
आता बघितलं का बाबा, जेवण करायचं आहे आता आणि पुरणपोळ्या स्वयंपाक केला आहे. बघा, ही गुळवणी वाढली या, ही भात आमटी आणि ह्याच्यात पोळ्या केलेल्या बघा बरं का. आता बघा वाढलं या.
बाय धर की तुला गुळवणी कशात घेते?
तर इकडं भजी तर लय भारी करते बरं का हे.
चाळण धर.
ह्याच्यात देतो.
भजी तर लय भारी मस्त लागते तो.
चाळण चाळण.
सगळं गरम गरमच आहे बघा आता, काय मस्त भारी लागतंय बघा आता.
टाक ह्याच्यात चाळण.
ताट करते आणि माहीन आमच्या बघा हा हे नाजूक प्लेटमध्ये खाती या. कसं खायची ती काय समजानाच.
देऊ का?
तर आता माहीचं ताट तयार झाले. पापड ठेवता यात एक. आता मला काय त्या अशा प्लेटमध्ये खाता येत नाही, म्हणून मी आपलं बघा असं मोठी परात घ्यायची, त्याच्यात गुळवणी हो, आणि आमटीला पण असंच लागतं मला. तर आता माहीची तयारी झाली बघा आता.
त्यांना जास्त तेलकट द्यायचं नाही. तुमची बी झाली तयारी.
ह्याच्यात पापड
तुम्हाला नाही तेलकट.
अगं ठेवा एक, काय मारती काय लेकराला पापड खायचं नाही म्हणून.
आव.
मग
आणि आता बघा तयार.
तर आता आमचं चाललं आहे बघा जेवण. आणि माहीला म्हणजे लई माहीचं म्हणजे हे झाली होती थोडीशी, कारण की माही म्हणत होती मम्मी आपल्या इकडं कोणच नाही का येत असं तसं. म्हणलं नाही बाळा नाही येऊ दे, आपलं आपल्या दोघीतच संक्रांत असती म्हणलं असं तसं तिला सांगितलं. मग ती शांत झाली. म्हणत होती मेकअप करून तर का उपयोग आहे म्हणली, आपल्याला बाहेर जायलाच कुठं जायलाच येत नाही. तर मग म्हणलं जाऊ दे बाळा म्हणलं, आपल्या घरात तरी एन्जॉय करतोय आपण, बास झालं म्हणलं. मग आता आमचं चाललं बघा जेवण. माहीला असं म्हणजे मलासुद्धा सणसुद्धा आला की नको वाटतं बरं का, आता काय करायचं, कारण की माहीसाठी असं बाहेर कुठं फिरायचं असलं तर घरातल्या घरात असल्यावर काय वाटत नाही, पण बाहेर कुठं जायचं असलं की नको वाटतं. आणि बायका पण म्हणजे आपण जर त्यांच्या घरी गेलो तर ते आपल्या घरी येतात, असं काही कोण कुणाच्या घरी येत नाही. मग त्यामुळं तर चला आमचा मस्तपैकी जेवणाचा बेत चालला आहे, या तुम्ही पण सगळेजण जेवायला. आणि बघा आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माहीच्या पप्पा, तर आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माहीने मी रील्स बनवलेली एक, तर ती गाणं कोणतं होतं तुम्हाला दाखवते बघा. चंदा है तू मेरा सूरज है तू, ओ मेरी आँखों का तारा है तू, चंदा है तू सूरज है तू, हे गाणं होतं बघा, छान होतं गाणं.